नमस्कार, आपण पाहता prabhavshali news. तर आज आम्ही पंढरपूर पुण्यनगरी या इथे आहोत आणि आपण बघताय आषाढी एकादशी निमित्त लाखो वारकरी आपण पंढरपुरात दाखल झालेले आहेत. विठू रुक्माईच्या दर्शनासाठी पालखी सध्या आलेली होती. एकंदरीत मोठ्या संख्येत लोक पायी दिंडी येतात विठू रुक्माईच्या दर्शनासाठी आणि आपण बघू शकता प्रचंड अशी इथे लोकांची जे भक्तगण येत आहेत इथे एकंदरीत आपण बघू शकता ज्या प्रकारे दर्शनासाठी दरवर्षी पायी दिंडी येत असतात. तर आपल्यासोबत काही वारकरी येत, आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आज इथे आपण पण पंढरपूर नगरीत आहात, काय विशेषता आहे?
ही 21 दिवसाची वारी आहे. एक देहूवरून निघते, दुसरी आळंदीवरून, आणि पायी चालत येणाऱ्यांची संख्या जवळजवळ 7-8 लाख. आणि आज जर पाहिलं देवशयनी एकादशी, आता आजच्या दिवशी कमीत कमी 25 ते 30 लाख लोक भाविक या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. तुम्ही बाजूला पाहू शकता, पलीकडच्या बाजूला एक ST stand आहे. त्या ठिकाणी जी लोक फक्त दर्शनासाठी STने येतात ती संख्या जर पाहिली तर 24 प्लॅटफॉर्म आहेत. जसं की कलकत्त्याला रेल्वेचे प्लॅटफॉर्म 23 आहेत आणि इथं चंद्रभागा म्हणून नवीन ST stand झालेले आहे. त्या ठिकाणी प्रत्येक भागात मला वाटतं सेकंदाला मिनिटाला एक गाडी सुटते आणि त्या पद्धतीने त्या STमध्ये 5-6 लाख लोक येण्याची शक्यता आहे.
काय वैशिष्ट्य आहे विठू रुक्माईच्या दर्शनाला? दरवर्षी लोक इथे भाविक येत असतात, काय सांगाल?
ह्याचा प्रश्न असा आहे की या ठिकाणी पुंडलिकांनी आपल्या आईवडिलांची सेवा केली आणि आईवडिलांची सेवा पाहण्यासाठी द्वारकेवरून श्रीकृष्ण भगवंत या ठिकाणी आले, परंतु आईवडिलांची सेवा चालू आहे, मला काय तुम्हाला आता जागा देता येणार नाही म्हणून त्यांनी एक वीट घेतली आणि वीट त्यांना बसायला दिली. त्याच्यामुळे त्यांचं नाव या ठिकाणी विठ्ठल असं पडलं. आणि तुकाराम महाराजांनी जी 450 वर्षापूर्वी ही जी वारी सुरू केली ती आज तागायत चालू आहे.
कशा प्रकारे भावी पिढीला ह्याचा आदर्श आणि ज्या प्रकारे जे परंपरा चालत आलेलं आहे भावी पिढींनी पण हे करायला पाहिजे असं वाटतं का?
जी लोक वरिष्ठ लोक जे आहेत, आई वडील, आजोबा, आजी, ते कमीत कमी आपल्या लहान मुलांना, तरुण मुलांना, त्यांच्या सुनांना, लेकी बाळांना या ठिकाणी घेऊन येतात. त्यांना वेगळं असं काही ट्रेनिंग द्यावं लागत नाही की तुम्ही वारीला या. आणि ज्यावेळी ही मंडळी ज्येष्ठ होतील, म्हातारी होतील, त्यावेळी पुढची पिढी जी आहे ती अशाच पद्धतीने वाढत राहणार.
आजच्या पिढीला बघितलं तर अनेक गोष्टीमध्ये व्यस्त आहेत, पण अशा गोष्टीसाठीही त्यांना प्रवृत्त करणं किती महत्त्वाचं आहे?
इथं काय कोणाला निरोप वगैरे काय दिला जात नाही, आमंत्रण दिलं जात नाही, कसली पत्रिका छापली जात नाही की बाबा तुम्ही या वारीसाठी या. एक स्वयंभूस्फूर्ती निर्माण होते आणि या ठिकाणी.